उमरीकर परिवाराचं अशा दोन परिवाराचं नाव आईनं उंच उंच केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा आपल्या माहेरचं आणि सासरचं नाव लौकिक करायचं आहे. असंच सांगणं आमच्या पिढीला, आमच्या येणाऱ्या समोरच्या पिढीला, मुलींना आणि समोरच्या नवीन सुनांना सांगण्याचं आहे की बघा, आपल्या आईचे, वाराणसी आईचे कर्तृत्व आपल्याला आचरणात आणायचे आहे. आईने आपल्याला शिकवलं, शिकवलं आणि सेवक सेविकेची जाणीव करून दिली. सेविका कशी असली पाहिजे, सेविका ही सेवा करणारी असली पाहिजे, सर्वांना मायेच्या पदरात समावून घेणारी असली पाहिजे. जशी आपली आई वाराणसी होती, आपल्या आईच्या घरी सेवक गेलेले बाबा भलाही रागवत असत, पण आई आपल्या मागच्या दारातून यायच्या आणि सेवकांना सांगायच्या, बापू बाबा रागवले पण मनातून नाही रागवले, समोर जाऊन अजून एकदा माफी मागून घे, बाबा माफ करतील. अशी आई आपल्या सर्व सेवकांना आणि मुलांना सांगत होत्या. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा त्या आईच्या वागण्यासारखे आईच्या आचरणाचे आचरण आपल्याला आचरणात आणायचे आहे आणि सर्व माऊल्यांनी आपल्या आईसारखं वागायचं. यानंतर
आणि ही गोरगरिबाला वाटून दिली. आणि एवढंच याच्यात थांबलं नाही, तर यांनी सगळ्या फुकटामध्ये वाटून दिली आणि ते आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवली. त्याची आपल्याला जाणीव ठेवायची आहे. बाबांनी आपल्या आता हे हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे आज, तर हळदी कुंकू आपल्या आईने आईचं जीवन म्हणजे आई बाबाचं लग्न 1938 साली लग्न झालं आणि आईचं माहेर खापा या गावचं आहे आणि सोमा बुर्डे धाकटी यांची बहीण आहे ती, आणि तिने हा बाबाचा संसार केला. आणि एवढंच नाही तर बाबाच्या पाठीशी सदैव ती राहिली. सदैव म्हणजे प्रेमाने आदर त्यांनी वागणूक म्हणजे बाबासोबत तिची होती आणि ती वागणूक आपल्या सगळ्या.